श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामींचा काय संदेश आहे. बाळांनो, तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही स्वतःच आहात. तुम्ही तुमचे विचारच तुमच्या जीवनाला घडवत असतात आणि बिघडवत देखील असतात, हे लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्याची योग्य दिशा ठरवणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमचे मन हे इकडे तिकडे भरकटतच राहणार. तुम्हाला तुमच्या कामातून तुम्हाला हवे आहे तसे यश मिळणार नाही. बाळा, तुम्ही इतकी सारी कामे जर तुम्ही करायला घ्याल तर तुमचे लक्ष हे कोणत्याच कामावर स्थिर राहणार नाही. तुम्ही एकटे या सर्व जबाबदाऱ्या सांभाळू शकणार नाही. यावर उपाय एकच आहे, तुमच्या त्या कामात काही भागीदार आणा. ते काम तुम्ही सर्वजण मिळून वाटून करा. मग बघा, तुमचे ते काम अगदी जलद गतीने तसेच वेळेवर आणि अगदी उत्कृष्ट होईल. वेळेबरोबर चालायला शिका, नवनवीन गोष्टी शिकत राहा. हे जग खूप जलद गतीने पळत आहे. वेळेबरोबर जर तुम्ही चालाल तरच या जगात तुम्ही टिकाल, हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या जीवनाची नौका अशी नेहमी हेलकावे खात असते. जिकडे वारे येईल त्या दिशेला तुझ्या जीवनाची नौका ही जात असते. मग असे सारखे जर होत राहिले तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही.
बाळा, असे तुझ्यासोबत होत आहे कारण तुझ्या जीवन नौकेचा तुम्ही कॅप्टन आहात आणि तुम्हाला कोठे जायचे आहे हे जर तुम्ही ठरवलेले नसेल तर तुमची ही नाव वारे येईल त्या दिशेला फिरणारच आणि असे फिरत फिरतच तुमच्या जीवनाची वर्षे ही तुमच्या हातून सरून जातील. म्हणूनच उद्देशहीन जीवनाला काहीच अर्थ नसतो. प्रत्येकाच्या जीवनाला काही ना काहीतरी उद्देश, ध्येय हे असावेच लागते. ज्या जीवनाला उद्देशच नसतो त्या जीवनाची नाव ही अशीच नेहमी हेलकावे खातच असते. ज्या दिशेला वारे फिरेल त्या दिशेला ती नाव फिरतच राहते. बाळा, जोपर्यंत तू तुझे ध्येय ठरवणार नाहीस, तुम्हाला नेमके काय करायचे आहे, तुम्हाला नेमके काय बनायचे आहे हे जोपर्यंत तुम्ही ठरवणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या दिशेच्या बाजूचा विचारच करणार नाही आणि त्या दिशेपर्यंत पोहोचण्यासाठी पूर्ण प्रयत्न तुम्ही करणार नाही. म्हणून अर्थहीन जीवन कधीच जगू नका. तुम्हाला एवढा हा सुंदर मनुष्य जन्म मिळालेला आहे. मनुष्य हा खूप भाग्यवान आहे, कारण मनुष्याला त्याचे भाग्य बदलण्याची शक्ती त्याच्या स्वतःतच दिलेली आहे. मनुष्य हा त्याच्या विचारांनी त्याचे भाग्य बदलवू शकतो. त्यामुळे बाळा, तुझ्या जीवनाचे ध्येय पहिला तू निश्चित कर. मनापासून विचारपूर्वक तुझे ध्येय निवड. दुसऱ्या लोकांचे ते ध्येय आहे म्हणून तुझेही तेच ध्येय आहे असे कधीच तू ठरवू नकोस. तुमची आवड निवड आणि इतर लोकांची आवड निवड ही वेगवेगळी असते. त्यामुळे दुसऱ्यांची कॉपी कधीच करू नका, कारण त्यांच्या त्या कामात त्यांना आता यश मिळाले, उद्या ही तेच काम तुम्ही जर केले तर तुम्हाला देखील यशच मिळेल याची खात्री नाही. त्यामुळे तुम्ही पहिला तुम्हाला स्वतःला ओळखा. तुमची आवड निवड कोणत्या गोष्टीत आहे ती गोष्ट तुम्ही निवडा, त्यावर तुम्ही पूर्ण मेहनत करा आणि खूप प्रामाणिकपणे मेहनत तुम्ही करा आणि तुमचे ते ध्येय तुम्ही बनवा आणि ते ध्येय तुमच्या डोळ्यासमोर सतत आणून त्या ध्येयपूर्तीसाठी रात्रंदिवस मेहनत करा. मग बघा, तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही.
ज्या नौकेला त्याचे ध्येय माहिती असते, तिला कोठे जायचे आहे हे माहिती असते, ती नौका कधीच इकडे तिकडे भरकटत नाही. सरळ तिच्या ध्येयाकडे लक्ष देऊन त्या ध्येयाच्या दिशेने ती नौका जात राहते. म्हणून बाळांनो, तुम्हीही असे दिशाहीन आयुष्य जगू नका. तुमच्या आयुष्याची एक दिशा ठरवा आणि त्या पद्धतीने तुमचे जीवन जगा. लवकरच तुमच्या जीवनाचे ध्येय तुम्ही ठरवा आणि त्यावर काम करा. तुम्हाला बळ देण्यासाठी, तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी तुमची ही आई नेहमी तुमच्या सोबतच आहे. आम्ही तुमचा हात कधीच सोडणार नाही, पण त्याआधी प्रयत्न तर मात्र तुम्हालाच पहिला करावा लागणार आहे. त्यामुळे बाळांनो, तुम्ही काळजी करू नका, सगळे नीट होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझी ही जीवन नौका अशी हेलकावे खात आहे हे पाहून आम्हाला खूप दुःख होत असते, पण जोपर्यंत तुम्ही तुमचा विचार बदलणार नाही, जोपर्यंत तुम्हाला नेमके काय करायचे आहे, कसे करायचे आहे हे तुम्ही स्वतः ठरवणार नाही, तोपर्यंत तुमच्या परिस्थितीत बदल कसा काय होणार? स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वतःला कधीच कमजोर समजू नका. तुम्ही ती सर्व कामे करू शकता जी कामे इतर लोक करत आहेत. उलट तुमची बुद्धिमत्ता, तुमची हुशारी इतकी प्रबळ आहे की तुम्ही जे काम इतर लोकांना जमत नाही ते काम देखील तुम्ही करू शकता. फक्त तुमच्यातील शक्तीला तुम्ही ओळखले पाहिजे आणि तुमच्यात लपलेल्या शक्तीची ओळख तुम्हाला तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवणार, स्वतःवर प्रेम करणार. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवाल तेव्हा तुमच्या आयुष्यात त्या गोष्टीसुद्धा येऊ लागतील ज्या गोष्टी तुमच्या नशिबातही नाहीत. बाळांनो, तुम्ही खूप भाग्यवान आहात जे तुम्हाला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. कोणत्याही प्राण्यांना किंवा देवांनाही त्यांचे नशीब बदलण्याचे वरदान मिळालेले नाही.
ती शक्ती मिळालेली नाही जी शक्ती तुम्हा मानवांना मिळालेली आहे. तुमच्या अतिदृढ विश्वासाने तुम्ही तुमचे नशीबही बदलवू शकता. तुमचा विचार तुम्हाला मिळालेला आमचा आशीर्वाद आहे. त्यामुळे तुमच्या विचारांची ताकद ओळखा. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही मिळवू शकता. बाळांनो, नेहमी आनंदी राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. सगळे चांगलेच होणार. भिवू नका. आमचे आशीर्वाद नेहमी आमच्या भक्तांच्या पाठीशी आहेत. तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.